दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय घडामोडीवर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धैर्यशील मोहिते पाटील जे भाजपपासून दूर जात माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत आणि ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे लवकर जाहीर करतायत. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी जनतेतून आणि कार्यकर्त्यांमधून मोठ्या प्रमाणात मागणी होती आहे आणि ते सध्या गावभेट दौरे करतायत. माढा मतदारसंघामध्ये असणारा सातारा जिल्ह्यातील माण, खटाव, फलटण, म्हसवड यासह सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्या म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातील समाविष्ट सर्व तालुक्यांमध्ये त्यांनी दौरा केलेला आहे आणि सध्या ते pandharpur भागामध्ये गाठीभेटी घेत होते. काल ते भंडीशेगाव या ठिकाणी आले असता त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांनी एक पोस्ट केलेली आहे. आगामी राजकीय भूमिकेसंदर्भात नागरिकांचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि हीच माझ्या कामाची पोचपावती असल्याचं त्यांनी पोस्ट केलेली आहे, फेसबुक पोस्ट केली आहे. आणि ते म्हणतात की आगामी राजकीय भूमिकेसंदर्भात नागरिकांचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. याचा अर्थ नागरिकांमधनं कार्यकर्त्यांमधनं जी मागणी होती आहे की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं म्हणजे तुतारी या चिन्हावर त्यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवावी अशी जी मागणी होती आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी ती पोस्ट केली असावी असं वाटतंय. कारण ते म्हणतात की माझ्या भूमिकेसंदर्भात मला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. मात्र आज तरी अशा कोणत्या हालचाली दिसत नाहीयेत. मात्र त्यांची भूमिका ही स्पष्ट होत चाललेली आहे. येत्या काळामध्ये ते कदाचित शरद पवार यांच्या पक्षाकडूनच उभारतील, कारण या पक्षानेही अद्याप माढा लोकसभा मतदारसंघातला आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. अभयसिंह जगताप असतील, प्रभाकर देशमुख असतील, याचबरोबर अभिजितआबा पाटील असतील, यांच्यासारखे अनेक नेते, अनिकेत देशमुख असतील, हे या मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. मात्र मोहिते पाटील जर आले तर माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर एक कडवं आव्हान उभं करता येऊ शकतं. शरद पवार यांना या मतदारसंघाची संपूर्ण माहिती आहे, यामुळेच त्यांनीही मोहिते पाटील यांच्या भूमिकेसमवेत जाण्याचं ठरवलं दिसतंय. याचबरोबर फलटणचे संजीवराजे निंबाळकर यांचाही पाठिंबा मोहिते पाटील यांच्याशी आहे. कोणीही उभारो मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर नको अशी भूमिका महायुतीमध्ये मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतली होती. आणि आता मोहिते पाटील यांचा दौरा अंतिम टप्प्यात आलेला आहे. pandharpur तालुक्यातल्या माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेल्या गावांमध्ये त्यांनी काल भेटी दिल्या आणि यावेळी मात्र त्यांनी सूचक विधान केलेलं आहे की राजकीय भूमिके माझी जी राजकीय भूमिका आहे याला नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे कदाचित आता त्यांची निवडणूक लढवण्याची जी त्यांचे निर्णय आहे ते आता जाहीर केला जाऊ शकतो.